नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत 12 जुलैला होणाऱ्या विधान परिषद निवडणुकीबाबत. आज दुपारी 3 वाजता या निवडणुकीचे अर्ज मागे घेण्याची शेवटची वेळ होती. 2 अपक्ष उमेदवारांनी अर्ज मागे घेतले, म्हणजे त्यांचे अर्ज फेटाळले गेले. आधीच ते फेटाळले जाणार असं दिसत होतं, कारण त्यांच्याकडे पुरेशा सह्या नव्हत्या. म्हणजे 11 जागांसाठी जी विधान परिषद निवडणूक होणार आहे त्यासाठी आता 12 अर्ज उरलेले आहेत. आधी 14 अर्ज होते, 2 अर्ज फेटाळले गेले, त्यामुळे 12 अर्ज उरलेले आहेत. 11 जागांसाठी 12 उमेदवार असल्यामुळे ही निवडणूक चुरशीची होणार याविषयी काही शंका नाही. ही निवडणूक बिनविरोध व्हावी असं महायुतीच्या नेत्यांना वाटत होतं. लोकसभा निवडणुकीत मार खाल्ल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास खाली गेल्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांना यावेळेला काही आपण आपल्या क्लुप्त्या करू नयेत, युक्त्या करू नयेत, उपद्व्याप करू नयेत, मतं फोडण्याचा प्रयत्न करू नयेत असं वाटत होतं. एकूणच जे आजवर बदमाशी करत होते, ज्यांनी 2 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप घडवला विधान परिषद निवडणुकीच्या निमित्ताने, ते आता संताची भूमिका बजावत होते हे लक्षात घ्या. म्हणूनच आपले जेवढे उमेदवार निवडून येणार आहेत तेवढेच उमेदवार युतीने उभे केले. म्हणजे भारतीय जनता पक्षाने 5 उमेदवार दिले, शिंदे यांच्या शिवसेनेने 2 उमेदवार दिले आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने 2 उमेदवार दिले. महायुतीचे 9 उमेदवार निवडून येतील आणि महाविकास आघाडीचे 2 असे 11 उमेदवार निवडून येतील अशी शक्यता होती. परंतु या निवडणुकीत चुरस निर्माण केली ते उद्धव ठाकरेंनी शेवटच्या क्षणी आपला हुकमाचा एक्का फेकून. हा हुकमाचा एक्का आहे मिलिंद नार्वेकर. मिलिंद नार्वेकर 12वे उमेदवार आहेत. मिलिंद नार्वेकर निवडून यायचे असतील तर ते कुणाची तरी मतं फोडणार याविषयी काही शंका नाही. म्हणजे 12 उमेदवारांपैकी फक्त 11 उमेदवार निवडून येणार आणि मिलिंद नार्वेकर जर निवडून आले तर दुसरा कोणता तरी उमेदवार पडणार. हा कोण उमेदवार आहे याविषयी आता उत्सुकता आहे. मिलिंद नार्वेकर निवडून येणार की नाही याविषयी अजिबात उत्सुकता नाही आहे, कारण सर्व हे गृहीत धरून चाललेले आहेत की मिलिंद नार्वेकर हा उद्धव ठाकरे यांचा हुकमाचा एक्का आहे, ते उद्धव ठाकरेंचे विश्वासू आहेत, ते खाजगी सचिव आहेत उद्धव ठाकरेंचे. ज्या अर्थी त्यांना उद्धव ठाकरेंनी शेवटच्या क्षणी निवडणुकीच्या रिंगणात ढकललंय, याचा अर्थ त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी उद्धव ठाकरेंनी घेतलेली आहे.
मिलिंद नार्वेकर यांचा पराभव झाला तर उद्धव ठाकरे यांची इज्जत जाण्याचा प्रसंग ओढवेल, तसं काही उद्धव ठाकरे करतील अशी शक्यता नाही. त्यामुळे मिलिंद नार्वेकर यांच्या कोट्याच्या मतांची व्यवस्था झाल्याशिवाय उद्धव ठाकरे त्यांना उभं करणारच नाहीत. त्यामुळे मिलिंद नार्वेकर निवडून येणार याविषयी शंका नाही आहे, किंबहुना ते निवडून येणार याची खात्री महायुतीतले नेतेही देत आहेत, महाविकास आघाडीतले नेतेही देत आहेत. पण प्रश्न असा आहे, जर 12 उमेदवारांपैकी 11च उमेदवार निवडून येणार असतील आणि मिलिंद नार्वेकर जर 100% निवडून येणार असतील तर कोण पडणार आहे? कुणाचा उमेदवार पडणार आहे? भारतीय जनता पक्षाचा उमेदवार पडणार आहे, शिंदेंचा उमेदवार पडणार आहे, अजित पवारांचा उमेदवार पडणार आहे की महाविकास आघाडीचेच जे जयंत पाटील आहेत, जे शेका पक्षाचे उमेदवार आहेत, ज्यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिला ते पडणार आहेत? कोणीतरी एक पडेल याविषयी शंका नाही. मिलिंद नार्वेकर जर निवडून यायचे असतील तर एका उमेदवाराचा बळी जावा लागणार आहे आणि तो उमेदवार कोण आहे हे तपासण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. खात्रीलायकरित्या कोणीही काही सांगू शकत नाही. याचं कारण एक लक्षात घ्या, जरी पक्षाने आदेश दिला तरी विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये गुप्त मतदान होतं. आमदार कुणाला मतदान करणार किंवा त्यांनी केलंय हे समजू शकत नाही. त्यामुळे पक्षादेश आमचा अमुक तमुक आहे, परंतु आम्ही गुप्त मतदानाला भलतंच काही केलं असं घडू शकतं, आमदार टोप्या फिरवू शकतात. याचा अनुभव आपल्याला 2 वर्षापूर्वी म्हणजे जून 2022मध्ये झालेल्या विधान परिषद निवडणुकीत आला होता. त्यावेळेला शिवसेनेचा उमेदवार पडला होता महायुतीच्या करामतींमुळे आणि काँग्रेसची मतं फुटल्यामुळे चंद्रकांत हंडोरे सुद्धा पडले होते. चंद्रकांत हंडोरेंचा पुढे फायदा झाला, ते राज्यसभेवर निवडून गेले, ही गोष्ट वेगळी. पण त्यावेळेला भाई जगतापने आपली उमेदवारी जाहीर केल्यामुळे आणि काँग्रेसची मतं फुटल्यामुळे चंद्रकांत हंडोरेंना पराभव पत्करावा लागला होता. 2 वर्षापूर्वीची ही घटना ताजी आहे आणि या घटनेनंतरच महाराष्ट्रात राजकीय भूकंप झाला, शिवसेना फुटली, त्यानंतर कालांतराने राष्ट्रवादी काँग्रेस फुटली आणि महाराष्ट्रातलं सगळं राजकारण त्याची समीकरणं बदलून गेली. म्हणून या विधान परिषद निवडणुकीला महत्त्व निर्माण झालेलं आहे आणि उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकर यांना उतरवल्यामुळे ही चुरस अधिक वाढलेली आहे. या निवडणुकीत एकूण काय गणित आहेत ते आपण जरा बघूया, कारण या गणितांवर सगळं चालणार आहे. विधानसभेमध्ये 288 आमदार आहेत हे सगळ्यांना माहिती आहे.
यावेळी या 288 आमदारांपैकी 274 आमदार मतदान करतील. वेगवेगळ्या कारणामुळे काही खासदार म्हणून निवडून निवडून गेलेले आहेत, त्यांनी राजीनामे दिलेले आहेत वगैरे वगैरे अशा कारणांमुळे. त्यामुळे 274 मतदार असतील या निवडणुकीत. विधानसभेचे आमदार या विधान परिषद निवडणुकीसाठी मतदान करतील. 11 उमेदवारांसाठी 23चा कोटा आहे, म्हणजे प्रत्येक उमेदवाराला किमान 23 मतं पहिल्या फेरीमध्ये पडायला हवेत असा कोटा फिक्स करून देण्यात आलेला आहे. जर पहिल्या फेरीत 23 मतं मिळाली उमेदवाराला तर तो निवडून आला असं जाहीर करण्यात येईल. एखाद्या उमेदवाराला पहिल्या फेरीत आपला कोटा पूर्ण करता आला नाही, 23 मतं मिळवता आली नाहीत, तर दुसऱ्या प्रेफरन्सची जी मतं आहेत ती मोजली जातील आणि मग दुसऱ्या प्रेफरन्समध्ये त्याने कोटा निर्माण केला तर त्याला विजयी जाहीर केलं जाईल. म्हणजे पहिल्या फेरीत 23 मतं मिळवणं हा पहिला पर्याय आहे. ते जर शक्य झालं नाही तर एखादा उमेदवार दुसऱ्या प्रेफरन्सची मतं घेऊन सुद्धा दुसऱ्या फेरीत निवडून येऊ शकतो. एकूण परिस्थिती काय आहे बघूया. महाविकास आघाडीपासून सुरुवात करूया, कारण महाविकास आघाडीने धोका पत्करलाय. सामान्यपणे महाविकास आघाडीचे 2 उमेदवार निवडून येऊ शकत होते, कारण महाविकास आघाडीची मतं किती आहेत मी तुम्हाला सांगतो. काँग्रेसकडे 37 आमदार आहेत, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे 15 आमदार आहेत, शरद पवार यांच्या NCPकडे 12 आमदार आहेत. 37 अधिक 15 अधिक 12 म्हणजे 64 आमदार होतात. एक आमदार निवडून यायला कोटा जर 23चा असेल तर 2 आमदार निवडून यायला 46 मतं आवश्यक आहेत. म्हणजे महाविकास आघाडीकडे 64 मतं आहेत, त्यांचे 2 आमदार सहज निवडून आले असते आणि तिसऱ्या आमदाराला निवडून यायला 5 मतं कमी पडतात. म्हणजे 64 पैकी 46 मतं जरी काढली त्यांनी तरी उरलेली जी मतं आहेत ती जर तुम्ही लक्षात घेतली, 46 निजा 56 म्हणजे 17 मतं, 18 मतं आणि 5 मतं म्हणजे 69 मतं त्यांना पाहिजेत, 64 त्यांच्याकडे आहेत. 3 उमेदवार निवडून यायचे असेल तर 69 मतं पाहिजेत. या सगळ्या रचनेमध्ये काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे ज्यांच्याकडे यावेळेला एक्स्ट्रा मतं आहेत. खरं म्हणजे काँग्रेसकडे 37 आमदार आहेत. काँग्रेसचा एक उमेदवार प्रज्ञा सातव आहेत, त्या उमेदवार या निवडून यायच्या असतील तर त्यांना 23 मतं पाहिजे, म्हणजे 14 मतं काँग्रेसकडे ज्यादा आहेत, एक्स्ट्रा आहे, ते लक्षात घ्या. खरं तर काँग्रेसनी थोडा धोका पत्करला असता तर जर त्यांना अधिक 9 मतं मिळवता आली असती तर त्यांना आणखीन एक उमेदवार देता आला असता, पण हा धोका काँग्रेसनी पत्करला नाही, तो उद्धव ठाकरेंनी पत्करला. काँग्रेसकडे 37 पैकी 23 मतं त्यांच्या प्रज्ञा सातव यांना मिळतील, त्या पहिल्या फेरीत निवडून येतील. उरतील 14 मतं. ही 14 मतं काँग्रेसने जर मिलिंद नार्वेकर यांना दिली तर ही 14 मतं अधिक उद्धव ठाकरेंच्या आमदारांची 15, म्हणजे त्यांच्याकडे 29 मतं होतात, हे लक्षात घ्या. म्हणजे 6 मतं एक्स्ट्रा आहेत. उद्धव ठाकरे यांचे उमेदवार मिलिंद नार्वेकर हे काँग्रेसच्या 14 अधिक उद्धव ठाकरेंची च्या 15 या मतांच्या आधारे म्हणजे 29 मतांच्या आधारे निवडून येऊ शकतात. इथे 6 मतं जास्त आहेत, कारण मिलिंद नार्वेकर यांना सुद्धा 23च मतं हवीत. 6 मतं जास्त होतात. शरद पवारांची 12 मतं अधिक ही 6 मतं म्हणजे 18 मतं. 18 मतं आहेत महाविकास आघाडीच्या तिसऱ्या उमेदवाराकडे, म्हणजे जयंत पाटील शेका पक्षाचे यांच्याकडे. त्यांना फक्त 5 मतं हवी आहेत निवडून यायला. महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार निवडून यायचे असतील तर त्यांना 5 मतांची गरज आहे, हे लक्षात घ्या. आता ही 5 मतं कुठून येणार आहेत हे मी तुम्हाला सांगतो. मी का म्हणतोय महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार निवडून येऊ शकतात हे लक्षात घ्या. याचं कारण महाविकास आघाडीला पाठिंबा देणारे काही छोटे पक्ष आहेत आणि काही अपक्ष आहेत. जसं महायुतीला पाठिंबा देणारे छोटे पक्ष आणि अपक्ष आहेत, तसं महाविकास आघाडीला पाठिंबा देणारे काही छोटे पक्ष आहेत. हे पक्ष कोण आहेत? एकूण हे जे पक्ष आहेत महाविकास आघाडीला पाठिंबा देणारे, यांच्याकडे 12 मतं आहेत. हे पक्ष मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये बहुजन विकास आघाडी आहे, BVA आहे, जी हितेंद्र ठाकूर यांची आहे, त्यांच्याकडे 3 आमदार आहेत, ते लक्षात घ्या. लोकसभेच्या निवडणुकीत BVAने भाजपच्या विरोधात कामगिरी केली होती, स्वतःचा उमेदवार दिला होता. ते जरी महाविकास आघाडीबरोबर नसले तरी ते भाजपबरोबर नाहीत, त्यामुळे हे 3 मतं कुठेही जाऊ शकतात, हे लक्षात घ्या. समाजवादी पक्षाची 2 मतं महाविकास आघाडीला मिळू शकतात. MIMची 2 मतं सुद्धा जयंत पाटील मिळवू शकतात. बच्चू कडू हे जरी महायुतीबरोबर असले तरी सध्या ते महायुतीवर नाराज आहेत, त्यामुळे त्यांची 2 मतं ही महाविकासकडे येऊ शकतात. शेका पक्षाचं 1 मत आहे, ते महाविकासकडे येऊ शकतं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं 1 मत आहे, ते महाविकासकडे येऊ शकतं. क्रांतिकारी शेका पक्षाचं 1 मत आहे, ते महाविकासकडे येऊ शकतं. म्हणजे 12 मतं आहेत महाविकासला पाठिंबा देणाऱ्या छोट्या छोट्या पक्षांची. यापैकी बहुजन विकास आघाडीची 3 मतं ज्यांचं काही निश्चित नसतं, हितेंद्र ठाकूर कधीही टोप्या बदलतात, हे लक्षात घेतलं तरी 9 मतं आहेत.
तिसरा उमेदवार म्हणजे जयंत पाटील शेका पक्षाचे, यांना निवडून यायला 5 मतं जास्त पाहिजेत. महाविकास आघाडीकडे अपक्ष सोडले तरी छोट्या पक्षांची 9 मतं आहेत. त्यामुळे मी म्हणतोय महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार निवडून येण्याची शक्यता अधिक आहे. आपण शक्यताच म्हणायला हवं, कारण निवडणुकीत ऐन वेळेला काही होऊ शकतं. गुप्त मतदान असल्यामुळे आमदारांना काय गाजर दाखवलंय हे लक्षात घेऊन ते मतदान करतात, टोप्या फिरवतात, हे आपण पूर्वी पाहिलेलं आहे. त्यामुळे शक्यता म्हणायला हवं की महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार निवडून यायची या आकड्यांप्रमाणे शक्यता आहे. आता महायुतीचा आकडा बघूया आपण. महायुतीमध्ये भाजपकडे 103 आमदार आहेत, शिवसेनेकडे शिंदे यांच्या 37 आमदार आहेत, NCPकडे अजित पवार यांचे 40 आमदार आहेत, म्हणजे एकूण 180 आमदार होतात. 180 आमदार या तिघांचे मिळून होतात आणि यांचे जे उमेदवार आहेत म्हणजे भाजपने 5 उमेदवार दिलेले आहेत, शिंदेनी 2 उमेदवार दिलेले आहेत, अजित पवारांनी 2 उमेदवार दिले आहेत. 9 उमेदवार निवडून यायचे असतील तर 23 मतांचा कोटा प्रत्येक उमेदवाराला असेल, तर 9 उमेदवार निवडून यायचे असतील तर यांना 115 मतं पाहिजेत. माफ करा, 115 नाही, भाजपचे जर 5 उमेदवार निवडून यायचे असतील तर त्यांना 115 मतं पाहिजेत. भाजपचे 5 उमेदवार आहेत, कोटा 23चा आहेत, त्यांना 115 मतं पाहिजेत. भाजपकडे किती मतं आहेत? भाजपकडे 103 मतं आहेत. भाजप कुणाच्या आधारावर आहे? भाजपकडे 12 मतं कमी आहेत. भाजप त्यांना पाठिंबा देणाऱ्या अपक्षांच्या आधारावर आहे. 13 अपक्ष आहेत, यापैकी किमान 10 अपक्ष आपल्याला पाठिंबा देतील असं भाजपला वाटतंय. पण त्याचबरोबर शिंदे यांना सुद्धा अपक्षांच्या पाठिंब्याची अपेक्षा आहे. याचं कारण शिंदे यांचे 2 उमेदवार आहेत, त्यांना 46 मतं पाहिजेत, त्यांच्याकडे 37 आमदार आहेत. 10 अपक्ष आपल्याला पाठिंबा देतील म्हणजे आपल्याला 47 मतं मिळतील अशी शिंदे यांची अपेक्षा आहे. हे होणार नाही, कारण काही अपक्ष भाजपला मतं देतील, काही अपक्ष शिंदेना मतं देतील, त्यामुळे दोघांपैकी कुणाला तरी मतं कमी पडतील. आणि अजित पवार यांच्याकडे 40 आमदार आहेत, 2 उमेदवार आहेत, त्यांना 6 मतं कमी पडत आहेत, त्यांचीही अशी अपेक्षा आहे आपल्याला अपक्ष आणि छोटे पक्ष मतं देतील. मात्र जर महाविकास आघाडीने 12 छोट्या पक्षांच्या आमदारांपैकी जर 9 आमदारांची मतं घेतली तर मग अपक्ष उरले कुठे? अजित पवारांच्या आमदारांना, अजित पवारांच्या उमेदवाराला धोका होऊ शकतो का हा प्रश्न आहे आणि ती शक्यता अधिक आहे. अजित पवारांचे दोन उमेदवार आहेत, त्यापैकी एक आहेत शिवाजी गर्जे आणि दुसरे आहेत राजेश विटेकर. असं म्हटलं जात आहे की अजित पवारांचे 5 ते 6 आमदार हे शरद पवारांकडे येण्यासाठी इच्छुक आहेत. यापैकी अनेक आमदार यावेळेला अजित पवारांना मत देणार नाहीत, ते शरद पवारांच्या उमेदवाराला म्हणजे जयंत पाटील यांना मतदान करतील किंवा दुसरंच काही करतील. जर मिलिंद नार्वेकर यांना मतं कमी पडत असतील तर ते मतदान करू शकतात. शिंदे यांचे सुद्धा काही आमदार उद्धव ठाकरे यांच्याकडे येण्यासाठी इच्छुक आहेत. यापैकी काही आमदार शिंदे यांच्या उमेदवाराला मत न देण्याची शक्यता आहे, म्हणजे ती मतं जी आहेत शिंदेंची ती कमी होण्याची शक्यता आहे. मी जे म्हणतोय, मिलिंद नार्वेकर निवडून आले तर एका उमेदवाराला धोका होईल. हा उमेदवार अजित पवारांचा असू शकतो किंवा एकनाथ शिंदे यांच्यासुद्धा असू शकतो. आणखी एक शक्यता आहे की भाजपने 5 उमेदवार उभे केलेले आहेत. यामध्ये पंकजा मुंडे यांचा विजय निश्चित आहे. परिणय फुके, अमित गोरखे, योगेश टिळेकर हे इतर उमेदवार आहेत भाजपचे आणि भाजपच्या मित्रपक्षांचे सदाभाऊ खोत आहेत. भाजपमध्ये सुद्धा सध्या खूप अस्वस्थता आहे. आपल्यापेक्षा जास्त महत्त्व शिंदेना आणि अजित पवारांना मिळत आहे असं भाजपच्या आमदारांना वाटतंय. त्यामुळे सदाभाऊ खोत यांना मतं देण्यामध्ये त्यांचं प्राधान्य नसेल हे लक्षात घ्या. आपले 4 उमेदवार आधी निवडून न्यावेत असा प्रयत्न भाजपवाले करतील. सदाभाऊ खोत यांना दगाफटका होऊ शकतो का? तर माझ्या मते होऊ शकतो. अजित पवारांच्या उमेदवाराला, शिंदेंच्या उमेदवाराला किंवा सदाभाऊ खोत यांनाही दगाफटका होऊ शकतो. या तिघांपैकी एका उमेदवाराला दगाफटका होऊ शकतो मिलिंद नार्वेकर जर सरळपणे निवडून आले तर. आता देवेंद्र फडणवीस यांनी आपलं डोकं चालवलं, काहीतरी बुद्धिबळाची खेळी केली तर वेगळाच काही प्रकार 2022 प्रमाणे घडू शकतो, पण ती शक्यता यावेळेला कमी आहे. कारण अशा वाकड्या चालीमुळे भाजपची जी बदनामी झालेली आहे ती भाजप हायकमांडने आणि देवेंद्र फडणवीस यांनी मनावर घेतलेली आहे. अशा प्रकारचा घोडेबाजार आपण आता यापुढे करायचं नाही असं त्यांनी सध्या तरी ठरवलं आहे. त्यामुळे ते अशा काही योजना, अशी काही कारस्थानं यावेळेला करतील अशी शक्यता नाही. त्यामुळे धोका कुणाला होणार यावर लक्ष ठेवून राहावं लागेल. अजित पवारांचे किती आमदार फुटणार याकडे लक्ष द्यावं लागेल. शिंदेंचे आमदार फुटतात की नाही याकडे लक्ष द्यावं लागेल. आणि जर मिलिंद नार्वेकर सहजपणे निवडून आले तर तो उद्धव ठाकरेंचा विजय मानला जाईल.
नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघात, मुंबईतल्या दोन्ही मतदारसंघात उद्धव ठाकरेंचा विजय झाला, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. इथे मिलिंद नार्वेकर म्हणजे महाविकासचा तिसरा उमेदवार जर निवडून आला तर उद्धव ठाकरेंचं बळ अधिक वाढेल. विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांना अधिक कॉन्फिडन्स मिळू शकतो हे लक्षात घ्या. एक खबरदारी महाविकास आघाडीला घ्यावी लागेल. गेल्या वेळेला काँग्रेसचीच मतं फुटली होती, यावेळेला मी म्हटलं त्याप्रमाणे काँग्रेसकडे 37 मतं आहेत, म्हणजे 14 मतं काँग्रेसकडे जास्त आहेत. कोटा 23 आहे, 14 मतं काँग्रेसची जास्त आहे. मिलिंद नार्वेकर यांनी 14च्या 14 गेली तर काही अडचण होणार नाही. उद्धव ठाकरेंकडे 15 मतं आहेत, म्हणजे 14 अधिक 15 असं 29 होतात हे मी तुम्हाला सांगितलं. म्हणजे उद्धव ठाकरे आणि काँग्रेसची अतिरिक्त मतं मिळून 6 मतं जास्त होतात. हे सरळ गणित आहे. पण काही काँग्रेसचे आमदार जर फुटले कोणत्या तरी आमिषाला भुलून तर हे गणितसुद्धा उलटं पालटं होऊ शकतं, हे आपण कायम लक्षात ठेवायला पाहिजे. कोण दगा देईल, कसा दगा देईल हे सांगता येणार नाही. फायदा नेहमीच छोट्या पक्षांचा आणि अपक्ष उमेदवारांचा होतो असा आरोप बड्या पक्षांचे आमदार म्हणजे भाजप, काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षांचे आमदार करतात. कारण विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये गुप्त मतदानाचा फायदा घेण्यासाठी आमदार अमिषाला बळी पडतात आणि आपला फायदा करून घेतात. बच्चू कडूंनी असा फायदा करून घेतलेला आहे. बच्चू कडू तर उघडपणे सांगतात आम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलल्यावर ठरवू वगैरे. त्यामुळे बच्चू कडू कोणत्या बाजूला आहेत हे अजून ठरलेलं नाही आहे. पण या क्षणाला अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी सर्वसाधारण गणित हे आहे, महाविकास आघाडीचे 3 उमेदवार निवडून येतील ही शक्यता आहे. महायुतीचे 9 पैकी 8 उमेदवार निवडून येतील ही शक्यता आहे. अजून जे कोडं उलगडलेलं नाही आहे तो कोणता उमेदवार पडणार हे एक मात्र नक्की, पडलास तर महायुतीचा उमेदवारच पडू शकतो. महाविकास आघाडीचा उमेदवार पडला तर तो मोठा गाढवपणा म्हणायला पाहिजे, कारण सगळं गणित हे महाविकास आघाडीच्या बाजूला आहे. आमदारांचा आत्मविश्वासही महाविकास आघाडीच्या बाजूला आहे. त्यांनी जर योग्य खबरदारी घेतली तर कोणतीही गडबड होणार नाही, पण खबरदारी घेतली नाही तर राजकारणात काहीही होऊ शकतं हे विसरता कामा नये. त्यामुळे रात्र वैरायची आहे, राजा जागा राहा असं सगळ्यांनाच सांगितलं पाहिजे. मित्र, आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे.
बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करा. जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येणार किंवा व्हिडिओ करणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हायरलसुद्धा करा. तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.